तुमचं नाव काय?
माझं नाव आजीनाथ काकासाहेब सोनवणे, मुक्काम पोस्ट चांदगाव, तालुका वैजापूर.
काय त्रास होतो तुम्हाला? त्रास काय होतो?
त्रास मला असा होता की माझं जे आहे, मला 7 ते 8 महिन्यापूर्वी शॉक बसलेला होता.
बरं, शॉक बसला.
शॉक बसल्याच्या नंतर म्हणजे माझा हात जड पडणे किंवा बुवा पॅरालिसिससारखा मला एक आजार सुरू झाल्यासारखं वाटलं मला.
अच्छा, काय काय होतं?
म्हणजे माझ्या हाताला ठणक येणे, एक हात वर न होणे आणि म्हणजे जेवायलासुद्धा मला बसता येत नव्हतं. माझं अधुरं जरी म्हणजे जेवायला जरी बसलो तरी मी असं अधुरं जेवण करून उठून बाजूला जायचो. म्हणजे वर हात करणे, असं हात बिंगवणे, असं मी प्रकार चालू केला.
तुम्ही आले तेव्हा पण हात कंटिन्यू झटकीत होते अशी?
नाही, माझा हात इडं आले तेव्हा आहे ना, त्यावेळेस पण म्हणजे फुल एकदम दुखतच होता. मी आधी भरपूर दवाखाने केले, मला तिकडे काही फरक पडलाच नाही.
अच्छा, म्हणजे नेमका त्रास काय काय होत होता? म्हणजे ठणक होती त्याला कंटिन्यू मुंगी यायला?
हां, म्हणजे माझ्या हाताला ठणक बी होती, मुंग्या येणे, बधीर पडणे, म्हणजे हा वारंवार त्रास होत होता. म्हणजे मला पहिले ठणक सुरू झाले का मुंग्या यायच्या, मुंग्या बंद झाले का पुन्हा बधीर पडायचा, पुन्हा बधीर पडून झाल्याच्या नंतर पुन्हा ठणक सुरू व्हायचा असं.
मग तुम्ही दाखवलं कुठं कुठं? बरं, किती ठिकाणी दाखवलं?
हां, मी म्हणजे आता जवळपास आपलं संभाजीनगरला दाखवलं, वैजापूरला बी आपण 4 ते 5 ठिकाणी दाखवलं, उजूक इकडं बाबुळगावला पण दाखवलं, म्हणजे गंगापूर असे अनेक ठिकाणी दाखवलं.
बरोबर. तिकडं पण दाखवलं.
तिकडं काय आपल्याला फरक जाणवलाच नाही.
आपण ट्रीटमेंट किती वेळेस केली होती आता?
ट्रीटमेंट मी फक्त आता तुम्ही मला ट्रीटमेंट सांगायचं तर 7 दिवसाची, म्हणजे 7 वेळा बोलवलं होतं.
तुम्ही दोनच वेळेस आले.
तर 7 वेळेची आपल्याला ट्रीटमेंट होती.
हां.
तर माझ्या काही कारणामुळं मी काय केलं, एक वेळा ट्रीटमेंट घेतली, त्याच्यानंतर दुसरी ट्रीटमेंट 3 दिवसाआड घेतली.
हां.
म्हणजे अशी अजून पुन्हा दुसऱ्या दिवशी, म्हणजे अशी 3 वेळा फक्त मी ट्रीटमेंट घेतली.
अच्छा.
तर आपल्याला 3 ट्रीटमेंटमध्ये एकदम म्हणजे असा फुल फरक पडून गेला. म्हणजे जाणवलंच नाही मला का बुवा मी असं कधी माझं दुखत होतं म्हणून असं.
आता म्हणजे डायरेक्ट एकदम पहिल्यासारखं झालेलं आहे.
एकदम पहिल्यासारखं, म्हणजे मला तकलीफ वाटतच नाही अजूनपर्यंत अशी का बुवा आपल्याला शॉक बसला होता किंवा बा आपल्याला असा याचा हे होता म्हणून.
100%
एकदम म्हणजे 100% परिपूर्ण क्लिअर होऊन गेले.
क्लिअर.